मॉर्निंग वॉकसाठी गेलेली व्यक्ती भरधाव कारच्या धडकेत गंभीर जखमी, अज्ञात कार चालकाविरोधात सांगली शहर पोलिसात गुन्हा. कोल्हापूर रोडवर पहाटेच्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या व्यक्तीला भरधाव कारने धडक देऊन चिरडले. या अपघातात गौसपाक मेहबूब पखाली हे गंभीर जखमी झाले. सदरचा अपघात हा रविवारी एक सप्टेंबर रोजी पहाटे साडेसहा वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी मोईन गौसपाक पखाली राहणार काळी वाट हरिपूर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की जखमी गौसपाक पकाली हे आपल्या कुटुंबियांसह हरिपूर रोडवरील काळीवाट परिसरातील वकील कॉलनीमध्ये राहतात. दररोज पहाटेच्या सुमारास ते मॉर्निंग वॉकसाठी जात असतात. नेहमीप्रमाणे रविवारी पहाटेच्या सुमारास पकाली हे पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास घरातून निघाले. साडेसहा वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर रोडवरून चालत निघाले असता उदय हॉटेलसमोर भरधाव वेगात एक स्विफ्ट कार चालक घेऊन आला. चालत निघालेल्या पकाली यांना या कारनं जोराची धडक देत चिरडलं. या अपघातात जखमी पकाली यांच्या खांद्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली. तसेच पोटामध्ये रक्तस्राव होऊन ते गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर चालकानं कोणतीही मदत न करता तेथून पळ काढला. रस्त्यावरील नागरिकांनी पकाली यांना तातडीनं उपचारासाठी दाखल केलं. या प्रकरणी मोईन पकाली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात कारचालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.